आरोग्य राज्यमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून व समीर शफी पठाण यांच्या पुढाकाराने पुणे शहरातील कोंढवा येथे नागरिक आरोग्य सहायता कक्ष याची स्थापना करण्यात आली. या कक्षाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना विविध शासकीय आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. या निमित्ताने भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष तसेच कोंढवा परिसरातील बहुतांश हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय, पुणे महानगरपालिका आणि नागरिक अधिकार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सल्लागार, अल्पसंख्याक आयोग, भारत सरकार अली दारुवाला, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे डॉक्टर मानसिंग साबळे, सामाजिक कार्यकर्ते अलीभाई इनामदार, वीरसेन बापू जगताप, नानासाहेब पारगे, अय्यूब परिहार, जावेद काझी, अमर गव्हाणे, सतपाल पारगे, नईम शेख मंडपवाले, इम्तियाज मोमीन, प्रवीण जगताप, नाथाभाऊ लोणकर, नासिर इनामदार, कदूतुल्लाह बाईकसर, इसाकभाई पानसरे तसेच बाळासाहेब घुले, श्रीकांत लोणकर, प्रतीक लोणकर, सचिन ननावरे, राजू सय्यद, फिरोजभाई, श्रीकांत जाधव, आरिफ मुजावर व इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष तथा भाजप युवानेते समीर शफी पठाण यांच्यासह निखिल रोकडे, मुजाहिद खान, रियाज बागवान, अनवर खान, मुनाफ शेख, फिरोज खान, आसिफ खान, खालिद सज्जन, वाहिद सज्जन, नासिर इनामदार, शाहरुख खान, इम्रान जमादार, समीर शेख, तोसिफ मुजावर, अमीर दलाल, आफताब शेख, अज्जू शेख, बरकत भाई, अर्शद पठाण, उस्मान अत्तार, रिझवान सय्यद, शहबाज शेख, मुजाहिद बागवान, विकास गायकवाड, शादाब शेख, इम्रान भाईजान, सैफी अँब्युलन्सचे मुफद्दल टांडीवाला, जुसर वोहरा, जानवी कोंढाळकर, संगीता रुद्राप, आफरीन पठाण, शाफिन मेमन, सानिया मुल्लानी, डॉक्टर सोनम मुल्लानी, सीमा झा यांनी विशेष परिश्रम घेतले.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक स्वप्न आहे की आपला महाराष्ट्र हा निरोगी महाराष्ट्र झाला पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नाला पूर्णपणे पुढे घेऊन जाण्याचं काम आपले महाराष्ट्र राज्याचे आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर करत आहे. आणि त्यांच्याच बरोबर आज पुणे शहरामध्ये देखील आम्ही सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना केलेली आहे आणि आज आरोग्य शिबिरच्या माध्यमातून हजारो नागरिकांपर्यंत हे सहायता निधी कक्षाची माहिती गेलेली आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, पुणे जिल्हा रुग्णालय औंध असेल आणि पुणे महानगरपालिकाच्या शहरी गरीब योजना असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या विविध योजना असेल, त्या योजनाबद्दल जनजागृती करण्यासाठी या कक्षाची स्थापना झालेली आहे. या कक्षाच्या मार्फत रुग्णांना योग्य मार्गदर्शन करण्यात येईल, त्यांना सरकारी योजनाबद्दल संपूर्ण माहिती देऊन त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येईल. नुकताच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये अगोदर तेराशे ऑपरेशन्स होत होते. नुकताच दोन आठवड्यापूर्वी त्यांनी ऐतिहासिक निर्णय घेऊन दोन हजार चारशे ऑपरेशन्स त्यामध्ये ऍड केले आणि याचा थेट फायदा महाराष्ट्रातील रुग्णांना थेट होत आहे. आणि आज welcome hall Kondhwa Khurd या ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्या शिबिरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख डॉक्टर मानसिंग साबळे साहेब उपस्थित होते, सन्माननीय अलीजी दारुवाला ते देखील उपस्थित होते, सन्माननीय योगेश अण्णा टिळेकर यांचा सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन लाभला. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांची उपस्थितीमध्ये या शिबिराची या ठिकाणी आणि कक्षाची स्थापना झाली. माझ्याबरोबर काम करणारे असंख्य मित्र परिवार आहे, आपण या ठिकाणी बघतच आहे. सर्वांची मेहनत या कक्षामध्ये असणार आहे आणि पुणे शहरामध्ये याची नागरिक आरोग्य सहायता निधी कक्षाचे मार्फत संपूर्ण हॉस्पिटल धारकांशी आम्ही संपर्क साधणार आहे. रुग्णांना जे कागदोपत्री लागतात त्यांच्यासाठी त्यांना मदत करणार आहे आणि मोफत डायलिसिस सेवा असेल, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया असेल आणि मोफत हृदय ऑपरेशन असेल, असे सर्व आरोग्य सेवा आम्ही देण्याचं काम या कक्षाच्या माध्यमातून करणार आहे. तसेच या शिबिरामध्ये उपस्थित असलेले सर्वच सना हॉस्पिटल असेल, प्राईम हॉस्पिटल असेल, सिल्वर ब्रच हॉस्पिटल असेल, H V Desai eye hospital असेल, जवळपासचे आमचे सर्व क्लिनिक असेल, आमचे डॉक्टर प्रीती मॅडम असेल, आमचे सैफी अँब्युलन्स डिव्हिजन वनची संपूर्ण टीम असेल, आम्ही सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आम्ही सर्वांचे स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि समीर शफी पठाण यांचा हे वाढदिवस निमित्ताने जे हे वीक आम्ही जे साजरा करत आहोत, हेल्थ फ्री चेकअप कॅम्प, यामध्ये मोतीबिंदूचा जे ऑपरेशन आहे ते टोटल आम्ही मोफत करण्याचा यामध्ये निर्णय घेत घेतलेला आहे. आणि नागरिक अधिकार मंचचा एक नागरिक अधिकार कनेक्शन सेल जे आहे, जे आजारी पेशंट्स आहे, कोंढवा भागामध्ये जे गोरगरीब पेशंट्स आहे, त्यांना मुख्यमंत्री निधी सहाय्यता यातून जे ट्रीटमेंट होणार आहे ते फ्री ट्रीटमेंट मिळण्यासाठी आणि बॉटलनेक काढण्यासाठी आणि ईज ऑफ लिव्हिंग याच्या संकल्पनेतून समीर शफी पठाण, आमची भारतीय जनता पार्टीची टीम, आम्ही हे कार्य राबवत आहे. याच्या पुढे लोकांना जे काही मेडिकल शिबिर लागतील त्यांना दोन हजार ऑपरेशन्स यामध्ये प्रत्येक वर्ष देण्याचा संकल्पना आज आम्ही मोहीम हे जाहीर करत आहोत.
नागरिक आयुक्त सहाय्यक कक्षाच्या वतीने आज या ठिकाणी समीर समीरभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त जो शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, हा शिबिर घेण्याचा उद्देश असा आहे की या भागातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या माध्यमातून सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि जसं साय शहरी गरीब योजना असेल किंवा अनेक काही योजना आरोग्यामध्ये असेल, या शिबिरा माध्यमातून जे आज कार्यक्रम घेतला त्यामध्ये आज समीरभाई यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो.
देख रहे समीर शफी पठान के बर्थडे के मौके पर शिविर लगाया गया है. मैं नरेंद्र मोदी जी का और सी एम साहब का शुक्रिया अदा करता हूं. उनकी तरफ से मुसलमानों के लिए एक बेहतरीन शिविर यहाँ पे किया गया है. इसका क्रेडिट समीर शफी पठान को जाता है. मैं खलील अहमद फारूकी समीर भाई का शुक्रिया अदा करता. अस्सलाम वालेकुम.
आज का ये कार्यक्रम नागरिक अधिकार मंच, जिसके प्रेसिडेंट समीर शफी पठान साहब हैं, इन्होंने कोंढवा में बहुत ही खूबसूरत प्रोग्राम रखा है, बहुत खूबसूरत कार्यक्रम रखा है आरोग्य शिविर का. और ये कोंढवा में पहली मर्तबा नहीं, ऐसे कई मर्तबा समीर पठान साहब ने आरोग्य शिविर का यहाँ पर आयोजन किया है. और आज भी आप देख सकते हैं कि बड़ी तादाद में लोग अपने यहाँ पर जांच करवाने के लिए आए हैं. कोंढवा वासियों की तरफ से समीर शफी पठान साहब का शुक्रिया अदा करते हैं कि इन्होंने इतना अच्छा कार्यक्रम यहाँ पे रखे हैं. Thank you.
Bharatiya Janata पार्टीचे अल्पसंख्याक पुणे शहराचे पदाधिकारी सन्माननीय समीरजी पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि आरोग्य शिबिराच्या निमित्तानं मुख्यमंत्री सहायता निधीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी त्यांनी एक कक्षाची स्थापना केलेली आहे आणि त्या कक्षाच्या मार्फत सर्व नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी समीर भाईंनी जो आरोग्य शिबिराचं नियोजन केलं त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी समीर भाईंना त्यांचा आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या निमित्तानं.